1977मध्ये स्थापन झाल्यापासून कंटिन्युअसली मेजॉरिटीमध्ये आहे आणि व्हॉइस ऑफ ॲब्सोल्यूट मेजॉरिटी म्हणून ही बँकेत ओळखल्या जाते. त्याचं आता 1977मध्ये स्थापन झाले, त्यामुळे 48 वर्ष पूर्ण झालेले आहे. 49व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि याचं 21वावं त्रैवार्षिक अधिवेशन RMD college, फुटवाले धर्मशाळा इथे आयोजित केलेलं आहे. भारतभर देशातून जवळजवळ 1400 ते 1500 ऑफिसर म्हणजे अधिकारी याला अपेक्षित आहेत आणि त्याप्रमाणे सर्व व्यवस्था झालेल्या आहेत. सध्या तुम्हाला माहिती आहे, बँकिंगमध्ये वेगवेगळे विषय चालू आहेत आणि बँकिंगमध्ये सध्या स्टॅग्नेशनपेक्षा बँकांची ग्रोथ होते आहे, पण त्या प्रमाणात स्टाफ वाढत नाही आहे. त्यामुळे या अधिवेशनाचा दर 3 वर्षांनी आमचं अधिवेशन होत असतं आणि या अधिवेशनामध्ये महत्त्वाच्या विषयांमध्ये स्टाफ स्ट्रेंथ, बँकेची प्रॉफिटेबिलिटी या सगळ्या विषयांवर तिथे चर्चा होणार आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन, तुम्हाला विशेष निमंत्रण आणि तुमचं आळंदीला असं वेगळे असतात की काय मला माहीत नाही, पण कार्यक्रमाला आपण सगळे आले तर आम्हाला आनंद होईल. पत्रकारांची वेगळी व्यवस्था आम्ही तशी केलेली आहे तिथे. याला उद्घाटन म्हणून माननीय डॉक्टर मेधा कुलकर्णीताई या प्रमुख हे घेणार, पाहुणे म्हणून येणार आहेत. त्याचप्रमाणे आमच्या बँकेचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर नीरू सक्सेना आणि भारतीय मजदूर संघाचे अखिल भारतीय महामंत्री श्री रवींद्रजी हिमटे हे पण विशेष उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आपण या कार्यक्रमाला यावं आणि जास्तीत जास्त कव्हरेज द्यावं या दृष्टीने आम्ही याची प्रेस कॉन्फरन्स आयोजित केली होती. याचं आमचं फाउंडर जे आहेत ते माननीय बाळासाहेब फडणवीस म्हणून आहे. श्री श्रीकृष्ण काशीराव फडणवीस उर्फ बाळासाहेब फडणवीस यांनी 1977 साली ती स्थापन केली. ते आजही त्याच उत्साहाने या सगळ्या कार्यक्रमात असतात. त्यांचं वय आता जवळजवळ 89 आहे, तरी पण ते याच उत्साहाने कार्यक्रमात असतात. तर आपणा सर्वांना विनंती आहे की एक प्रसिद्धी द्यावी आणि आमचे तिथे जे पूर्ण भारतभरातले डेलिगेट्स आहेत, त्याचं 2 दिवसाचं हे अधिवेशन आहे, आज आणि म्हणजे 10 आणि 11. तर 11 तारखेला दिवसभरात लोकांच्या ज्या काय अपेक्षा आहेत किंवा सरकारकडे ज्या मागण्या आहेत त्याच्यावर एक साधक बाधक चर्चा होऊन त्यातून काही रिझोल्युशन्स तयार होऊन ते गव्हर्नमेंटकडे त्याचा पाठपुरावा करू अशी एक हे आहे. आमचे संतोष गदादे जनरल सेक्रेटरी जे आहेत ते बाकीची माहिती तुम्हाला देतील.
सर्व पत्रकार बंधू भगिनींना नमस्कार. बँक ऑफ महाराष्ट्र ऑफिसर्स ऑर्गनायझेशन, त्याला आम्ही बँकेमध्ये शॉर्ट फॉर्ममध्ये बोमो म्हणतो. अधिकाऱ्यांची अधिकाऱ्यांसाठी चालवलेली संघटना आहे. प्रत्येक संघटनांमध्ये तुम्ही पाहता की पॉलिटिकल पार्टी, पण आम्ही नॉन पॉलिटिकल ट्रेड युनियन म्हणून काम करतो. भारतीय मजदूर संघ तुम्हाला माहिती आहे की तो नॉन पॉलिटिकल ट्रेड युनियन आहे. त्याच धर्तीवरती आम्ही काम करतो आणि बँकिंगमध्ये अधिकाऱ्यांची संघटना चालवताना तर एक वेगवेगळ्या अडचणी किंवा अपॉर्च्युनिटीज, म्हणजे पब्लिक सेक्टर बँकात जर आम्ही मॅनेजर म्हणून करतो, कारण बरेचसे आमचे अधिकारी ब्रांच मॅनेजर किंवा ऑफिसर म्हणून काम करतात. तर बँकेत काम करत असताना की आमच्या ज्या वर्किंग कंडिशन आहे की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सध्याच्याला वर्किंग आवर म्हणजे लाडकी बहीण योजना, बाकी सगळ्या सर्व्हिसेस, जनधन योजना, ज्या गव्हर्नमेंटच्या कुठल्याही स्कीम असतील लोकांपर्यंत न्यायच्या असतील तर त्याच्यासाठी कर्मचारी हा दुवा असतो. म्हणजे सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असेल आणि मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री असेल तर मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीला सगळ्यात मोठा असेट मशिनरी आहे आणि सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये ह्युमन म्हणजे एम्प्लॉई हे सगळ्यात मोठं असेट आहे आणि त्या असेटला मोटिवेट करणं आणि त्याचबरोबर बँकेचा बिझनेस होणं आणि त्याचबरोबर लोकांची सेवासुद्धा होणं, याच्यासाठी लोक ज्यावेळेस काम करतात तर त्या नॅचरल आहे त्या ठिकाणी येतं की बाबा वर्किंग कंडिशन आहे की आमच्याकडे रेग्युलेटेड वर्किंग आवर्स नाही आहेत. मी सकाळी यायचा टाईम फिक्स आहे, काम संपल्यानंतर जायचं, काम किती येईल काय हे नाही. तर त्याच्यासाठी सायजेबल स्टाफ असायला पाहिजेत आणि लोकांना आम्ही सेवा टायमात द्याव्या ह्याच्यासाठी आम्ही या अधिवेशनात प्रमुख मागणी मॅनेजमेंटला करणार आहोत की कस्टमरची रिक्वायरमेंट आणि कस्टमर बेस किती आहे शाखेचा, त्या हिशोबाने कस्टमर शाखेमध्ये स्टाफ आला पाहिजे, स्टाफ असला पाहिजे, लोकांना योग्य वेळी आणि तत्पर सेवा लोकांकडनं. जरी डिजिटलायझेशन झालं असेल तरी काही आपले शेतकरी बांधव आहेत, महिला भगिनी आहेत, बऱ्याचशा गोष्टींसाठी त्यांना बँकला यावं लागतं, त्याच्यासाठी हे आहे. त्याचबरोबर वर्किंग करत असताना महिलांचं प्रमाण बँकिंग सेक्टरमध्ये 40%च्या वरती गेलेलं आहे आणि त्यातली त्यात बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसंच आहे. तर महिलांच्या वर्किंग कंडिशनमध्ये आता मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट जो 2017साठी मॉडिफाय झाला, त्याच्यानुसार की कुठल्याही प्रत्येक एम्प्लॉयरला ज्या ठिकाणी 50 महिला असतील, 50 एम्प्लॉई असतील आणि त्यातल्या 2 जरी महिला असतील तर तिथे क्रच फॅसिलिटी किंवा पाळणाघर आपल्याला तयार करून देणं अपेक्षित आहे. पण बँकिंगमध्ये प्रत्येक ब्रांचचा स्टाफ असतो 2-3 स्टाफ, पण शहरामध्ये 50-100 याच्यापेक्षा जास्त असतात. तर आमची एक मागणी गव्हर्नमेंटलाही राहणार आहे की क्रच फॅसिलिटीमध्ये किंवा जो मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट आहे त्याच्या अंतर्गत ते मॉडिफिकेशन एस्टॅब्लिशमेंटचा त्यांनी जो क्रायटेरिया दिलेला आहे तो सिटीमध्ये सिटी म्हणून त्याला एक एस्टॅब्लिशमेंटला ॲग्रोमेंट करावं आणि तो कायद्यात मॉडिफिकेशन करून ज्या माझ्या महिला भगिनी आहेत त्यांचं जास्तीत जास्त पार्टिसिपेशन ह्या बँकिंग सेक्टरमध्ये व्हावं, हा एक आमचा दुसरा हे आहे. तिसरा त्याचबरोबर की जे काय ओल्ड पेन्शन स्कीम आहे आणि न्यू पेन्शन NPS scheme आलेली आहे. मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही NPSबद्दल की फंड मॅनेजर आणि फंडचा चॉईस हा सगळ्या एम्प्लॉईला मिळावा हा एक मागणी केली होती आणि Government of India, Ministry of Finance यांनी ते बँकांना डायरेक्शन दिले आणि ते त्याचबरोबर आता NPSमध्ये जर एखादा एम्प्लॉई अचानक ड्युरिंग सर्व्हिस जर मरण पावला तर त्याच्यासाठी ओल्ड पेन्शन स्कीम किंवा त्याच्या फॅमिलीसाठी पेन्शन काहीतरी असावी, त्याच्यासाठी सुद्धा तरतूद आम्ही हे करणार आहोत. आणि त्याचबरोबर हे सगळं करत असताना लोकांना सेवा देताना, कस्टमरला सेवा देताना आपण कशा पद्धतीने मॅनेजमेंटकडे चांगल्या काही सजेशन देऊ शकतो, सिस्टम इम्प्रुव्हमेंट, सिस्टम काम करताना आपल्या काय अडचणी आहेत त्यासुद्धा तिथे शेअर केल्या जाणार आहेत आणि त्याच्यावरती कन्स्ट्रक्टिव्ह हे करून मॅनेजमेंटला तसं रिक्वेस्ट करण्यात येणार आहे की बाबा, आमच्या या सिस्टमचे प्रॉब्लेम याच्यामध्ये रेक्टिफिकेशन व्हावं. आणि ह्याच ह्याच्यामध्ये अपेक्षित आहे की 1,500 जे आमचे डेलिगेट्स येतील त्याच्यामध्ये 500 महिलांचा अपेक्षित आम्ही इथे करतोय की 500 महिला अधिकारी त्या संमेलनात सहभागी होतील आणि 2 दिवसाचं अधिवेशन आहे. माझ्याकडनं परत लास्टला परत एकदा तुम्हाला विनंती की बाबा, तुम्ही यावं. RMD सभागृह, फ्रुटवाले धर्मशाळा आपण आळंदीमध्ये ठेवलेला आहे. तर एवढे बोलून मी थांबतो. धन्यवाद.